नमस्कार. आज मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी, शके 1938. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाण्यातील महत्त्वाच्या रस्त्यांवरील हवेचा दर्जा घसरला. शहापूर तालुक्यातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी 200 कोटींचा निधी आणि विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्या पोलिसांवर होणार वाहतूक नियमांबरोबरच शिस्तभंगाची ही कारवाई. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील महत्त्वाच्या रस्त्यांवरील हवेचा दर्जा घसरल्याचं स्पष्ट झालं आहे. ठाणे महापालिकेच्या प्रदूषण नियंत्रण कक्षाच्या पर्यावरण अहवालात हवेचा दर्जा घसरत असल्याचं स्पष्ट झालं आहे. ठाण्यात ठिकठिकाणी सुरू असलेलं रस्ता रुंदीकरण, बांधकामांचे विविध प्रकल्प, विविध ठिकाणी वृक्षांवर चालवली जाणारी कुऱ्हाड, वाढती लोकसंख्या यामुळे शहरातील प्रदूषणात वाढ होत असल्याचं या अहवालावरून दिसत आहे. नितीन कंपनी, शास्त्रीनगर, मुलुंड चेकनाका, बाळकुम, वाघबीळ, गावदेवी मैदान, कॅसल मिल, तीन हात नाका असे मोठे रस्ते अथवा चौकातील हवेच्या प्रदूषणात वाढ झाल्याचं दिसत आहे. हवेतील धुळी कणांच्या प्रमाणात दुपटीनं वाढ झाल्याचं हा अहवाल सांगतो. शहरामध्ये होणारा विकास प्रदूषणात वाढच करत आहे. त्यामुळे या प्रदूषणावर मात करण्याचं एक आव्हान महापालिकेसमोर उभं टाकलं आहे. शहापूर तालुका हा मुंबई ठाण्याला पाणी देतो, मात्र या भागात नेहमी पाणी टंचाई असते. शहापूर आणि आजूबाजूच्या गाव पाड्यांना पाणी पुरवठा करण्यासाठी 200 कोटी रुपये दिले जातील अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी ठाण्यात बोलताना केली. शहापूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कोकण विभागीय कुणबी महोत्सवाचा समारोप मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते.
ज्यांच्या जमिनी धरणासारख्या प्रकल्पांमध्ये जातात त्या गावांना त्या धरणातून मिळणाऱ्या पाण्यापासून निश्चितपणे फायदा कसा मिळेल यासाठी कायदा केला जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शहापूर मुरबाड भागामध्ये उत्तम निसर्ग संपदा असून त्या ठिकाणी पर्यटन केंद्र करण्यासाठी आराखडा तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी जिल्हा परिषदेला दिले. कोकणामधील पर्यटन वाढीसाठी जेवढा निधी दिला जातो त्यापेक्षा जास्त निधी देऊन या भागाचा पर्यटन विकास केला जाईल, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाच्या जमिनीसाठी शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन तसंच त्यांचं समाधान झाल्यानंतरच काम पुढे नेलं जाईल. हा महामार्ग झाल्यास या भागातील शेतकरी समृद्ध होतीलच, पण राज्य देखील 20 वर्ष आघाडीला जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. यावेळी कुणबी समाजाचा मानाचा पट्टा तसंच मानचिन्ह आणि चांदीची तलवार देऊन मुख्यमंत्र्यांचा सत्कार करण्यात आला. या महोत्सवाचे स्वागताध्यक्ष किसन कथोरे यांनी कुणबी समाजाच्या विविध मागण्यांचा मुख्यमंत्र्यांनी विचार करावा आणि त्यांना न्याय द्यावा अशी मागणी केली. नोटबंदी फसवणूक की मास्टर स्ट्रोक या विषयावर एका खुल्या चर्चेचं आयोजन येत्या रविवारी ठाण्यात करण्यात आलं आहे. देशातील काळा पैसा बाहेर काढण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटबंदीचं पाऊल उचललं होतं. मोदी यांनी अचानक उचललेल्या या पावलामुळे देशात आर्थिक आणीबाणी निर्माण झाली आहे. त्यामुळेच या निर्णयाची अनेक अर्थतज्ञांकडून चिरफाड करण्यात आली आहे. जगप्रसिद्ध अर्थतज्ञ डॉक्टर अरुण कुमार यांनी नोटबंदीला कडाडून विरोध केला आहे. मोदींचं हे पाऊल म्हणजे जिवंत माणसाच्या शरीरातील 85% रक्त काढून घेण्याचा प्रकार असल्याचं म्हटलं आहे. ठाण्यातील या चर्चासत्रात अरुण कुमार सहभागी होणार आहेत. संघर्ष या सेवाभावी संस्थेतर्फे रविवारी दुपारी आयोजित करण्यात आलेल्या या चर्चासत्रात इकॉनॉमिक टाइम्सचे संपादक राजऋषी सिंगल आपले विचार मांडणार आहेत. हे चर्चासत्र सर्वांसाठी खुलं असून त्याचा जास्तीत जास्त उपयोग सर्वांनी करून घ्यावा असं आवाहन आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलं आहे.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत Thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रमदान दिवसाचं औचित्य साधून ठाण्यामध्ये विविध 46 संस्थांसाठी 4,500 सुतारांनी श्रमदान केलं. 20 डिसेंबर हा श्रमदिन म्हणून साजरा केला जातो. फेविकॉलनं 60,000 सुतार आणि कंत्राटदारांना एकत्रित आणत वंचित बालकांच्या 750 संघटना, संस्था आणि शाळा तसंच सामाजिक संस्थांमधील फर्निचर नूतनीकरण आणि दुरुस्ती करण्यासाठी एक दिवस मोफत श्रमदान केलं आहे. ठाण्यातील जिद्द शाळेमध्ये सुतारांनी श्रमदान करत जिद्द शाळेतील फर्निचर विनामूल्य दुरुस्त करून दिलं. नोट बदलून देण्यासाठी आलेल्या दोन व्यक्तींना कल्याण गुन्हे अन्वेषण शाखेनं पकडलं असून यामध्ये इंडसइंड बँकेच्या बिझनेस मॅनेजरचा समावेश असल्यानं खळबळ उडाली आहे. कल्याण गुन्हे अन्वेषण शाखेनं वेगवेगळ्या ठिकाणाहून दोघांना पकडलं आहे. कल्याण शीळ मार्गावरील बंटी हॉटेल परिसरात इंडसइंड बँकेचे बिझनेस मॅनेजर सुंदरम सुब्रमण्यम हे कारेगाव येथील व्यापारी चेतन पाटील यांना नोटा बदलून देण्यासाठी येणार असल्याची माहिती कल्याण गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार गुन्हे अन्वेषण शाखेनं सापळा रचून या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्या झडतीमध्ये सुब्रमण्यम यांच्याकडे 2000च्या 622, 500च्या 3100, 3100च्या 700, 50च्या 100 तर 20 आणि 10 रुपयांच्या प्रत्येकी 200 नोटा मिळाल्या. ही रक्कम 13,41,000 रुपये होते. चेतन पाटील यांनी जुन्या 1000 आणि 500 रुपयांच्या नोटा सुब्रमण्यम यांच्याकडे बदलण्यासाठी दिल्या होत्या. तर दुसऱ्या घटनेत याच परिसरात मोहम्मद शेख याला 16 लाखांच्या नोटांसह पकडण्यात आलं. बँकेच्या व्यवस्थापकालाच पकडण्यात आल्यामुळे बँकांच्या फसवेगिरीवर एक प्रकारे शिक्कामोर्तब झाला आहे. माजीवडा जंक्शन इथे लवकरच भुयारी पादचारी मार्ग बांधला जाणार आहे. माजीवडा जंक्शन येथील कॅपिटल हॉटेलजवळ भुयारी पादचारी मार्ग बांधण्यास काल सर्वसाधारण सभेत मंजुरी देण्यात आली. स्थानिक नगरसेवक देवराम भोईर आणि संजय भोईर यांनी यासाठी पाठपुरावा केला होता. माजीवडा चौकात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असते. त्याचप्रमाणे या ठिकाणाहून होणाऱ्या वाहतुकीलाही वेग आहे. त्यामुळे रस्ता ओलांडणं अवघड होऊन जातं. घोडबंदर रस्ता, पोखरण रस्ता क्रमांक 1 आणि माजीवडा गावात जाणारा रस्ता या ठिकाणी एकत्र येतो. याच ठिकाणी उड्डाण पूल असल्यामुळे सिग्नल यंत्रणा नाही. माजिवडा गाव, सुभाषनगर, गांधीनगर, नळपाडा अशा भागातील शेकडो विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांना रस्ता ओलांडताना बराच त्रास होतो. अनेकदा या ठिकाणी अपघातही घडले आहेत. गेली 20 वर्ष या ठिकाणी भुयारी पादचारी मार्ग बांधावा अशी मागणी होती. काल सर्वसाधारण सभेनं भुयारी पादचारी मार्ग बांधण्यास प्रशासकीय आणि वित्तीय मंजुरी दिल्यामुळे भुयारी पादचारी मार्ग बांधण्यातील अडथळे दूर झाले आहेत.
विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर मोटार वाहन नियमानुसार दंडाबरोबरच आता शिस्तभंगाचीही कारवाई केली जाणार आहे. वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त संदीप पालवे यांनी सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी असा कार्यालयीन आदेशच जारी केला आहे. बरेच पोलीस अधिकारी कर्मचारी दुचाकी चालवताना हेल्मेट परिधान करत नसल्याचं निदर्शनास आलं आहे. काही नागरिक विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्या पोलिसांचं छायाचित्र काढून वरिष्ठ अधिकाऱ्यांना ईमेलवर पाठवतात आणि दुजाभाव होत असल्याच्या तक्रारी करतात. विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्या अशा पोलिसांमुळे इतर वाहन चालकांवर कारवाई करताना अडथळे येतात. वाहतूक शाखेच्या पोलिसांना यामुळे विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्यांवर कारवाई करताना मर्यादा येतात. यावरून अनेकदा वादावादीही घडली आहे. त्यामुळे वाहन चालकांना शिस्त लावण्यापूर्वी पोलिसांनी स्वतःला शिस्त लावून घेणं आवश्यक असल्याचं पोलीस उपायुक्त संदीप पालवे यांनी हे आदेश जारी केले आहेत. विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर मोटार वाहन नियमानुसार दंडात्मक कारवाई करण्याबरोबरच आता त्यांच्यावर शिस्तभंगाचीही कारवाई केली जाणार आहे.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आपण श्रीस्थानक वाहिनी आपल्या संगणकावर आणि मोबाईलवरही पाहू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्यातील महत्त्वाच्या रस्त्यांवरील हवेचा दर्जा घसरला. शहापूर तालुक्यातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी 200 कोटींचा निधी आणि विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्या पोलिसांवर होणार नियमांबरोबरच शिस्तभंगाचीही कारवाई. या होत्या thanevarta. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण thanevarta.com या आमच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.